तर रत्नागिरीमध्ये देखील मुसळधार पाऊस बरसतोय. काजळी नदीला पूर आलेला आहे. चांदेराई पुलावरून पाणी ओसंडून वाहू लागलाय. चांदेराई बाजारपेठेमध्ये देखील पाणी भरलंय. रत्नागिरीमध्ये देखील मुसळधार पाऊस बरसतोय आणि त्यामुळे काजळी नदीला पूर आलेला आहे. चांदराई बाजारपेठेमध्ये देखील पाणी साचलंय. रत्नागिरीमधली ही दृश्य पाहतोय आपण. चांदराई पुलावरून पाणी ओसंडू वाहून लाग वाहू लागलेलं आहे. काजळी नदीला पूर आलेला आहे. चांदराई बाजारपेठेमध्ये पाणी शिरलंय. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी राजेश जाधव हे आपल्याशी रत्नागिरीहून जोडले गेलेले आहेत. राजेश, सध्या रत्नागिरीमध्ये काय परिस्थिती आहे? काजळी नदीला पूर आल्याचं समजतंय.
हा, बरोबर आहे. रत्नागिरीमध्ये मागील दोन ते तीन दिवसापासून पावसाने अक्षरशः थैमान घातलेला पाहायला मिळत आहे.
जी
मागील दोन दिवस रेड अलर्ट रेड अलर्ट जाहीर केलेला होता हवामान खात्याने. त्याप्रमाणे संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यात सर्वच नद्या दुथडी भरून वाहत आहेत. किंवा मग जी जगबुडी नदी आहे खेडची, ती तर जो धोक्याच्या वगैरे उभा आहे, मात्र जे लांजाचे जे अंधणारे पूल वगैरे जो आहे हा सर्व पाण्याखाली गेलेला आहे आणि बाजारपेठेत लांजाचे पाणी घुसलेलं आहे.
जी जी
त्यामुळे कुठेतरी सतर्कतेचा इशारा म्हणून प्रशासनाने नदीकाठी लोकांना सुरक्षित स्थळी जाण्यासाठी सांगितलेले आहे. त्याचबरोबर जिथे जिथे पाणी साचणार आहे तिथे तिथे संबंधित प्रशासनाने होड्यांचा बंदोबस्त केलेला आहे.
जी
किंवा मग वेळ आली तर प्रशासनाने असं सांगितलेलं आहे की जर वेळ आली तर आम्ही एनडीआरएफच्या टीमलाही पाचारण करणार आहोत. त्यामुळे कुठेतरी कायदा जीवितहानी आम्ही कुठे होऊ नये म्हणून प्रशासन पूर्णपणे रेड अलर्ट अलर्ट मोडवर आहे.
जी जी अगदीच. राजेश, आपण पाहिलं कोकणामधले एकूण जे सात जिल्हे आहेत पैकी रत्नागिरीमध्ये सगळ्यात जास्त नद्या आपल्याला सापडत आहेत. वशिष्ठी, जगबुडी सारख्या मोठ्या नद्या राजेश रत्नागिरीमध्ये आहे. त्यामुळे एकंदरच नागरिकांना कशा पद्धतीने आवाहन करण्यात आलंय?
हा बरोबर. प्रशासनाकडनं असं आवाहन करण्यात आले की खेडमध्ये जगबुडी असेल किंवा चिपळूणची वाशिष्ठी असेल किंवा मग संगमेश्वरची शास्त्री असेल, संगमेश्वरची सोनी नदी असेल, लांज्यातली काजळी नदी असेल किंवा कोंडोलीतली म्हणजे राजापूरची कोंडोली नदी असेल किंवा मग लांज्यातली जी मुचकुंदी नदी असेल, या सर्व नद्या दुथडीभरून वाहत आहेत.
जी
त्यामुळे कुठेतरी प्रशासनाने वाढलेला आहे. प्रत्येक म्हणजे जे तहसीलदार आहेत किंवा मग संबंधित तलाठी आहेत किंवा ग्रामसेवकांना कामाला लावलेलं आहे.
जी
जिथे जिथे लोकांची किंवा दरड कोसळण्याची शक्यता आहे तिथे तिथे लोकांना सांगितलेलं आहे की तुम्ही सुरक्षित सुरक्षित स्थळी जा किंवा मग शाळांमध्ये किंवा सार्वजनिक सामाजिक मंदिरांमध्ये लोकांची व्यवस्था प्रशासनाने केलेली आहे.
जी जी अगदीच अगदीच. धन्यवाद राजेश, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.